नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
परभणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या माध्यमातून बोधगया महाविहार मुक्ती आंदोलनाच्या अंतर्गत देशव्यापी चरणबद्ध आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन पाच टप्प्यात होणार असून त्याचा पहिला टप्पा दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण देशभरातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती महोदय यांना निवेदन देण्यात आले. या अंतर्गत परभणी जिल्हाधिकारी यांनाही निवेदन देण्यात आले. देशभरामध्ये बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन चालवण्यात येत असून या अंतर्गत देशव्यापी चरणबद्ध आंदोलन पाच टप्प्यात करण्यात येत आहे. याचा पहिला टप्पा तीन मार्च दोन हजार पंचवीस जिल्हाधिकारी महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देणे, दुसरा टप्पा आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व जिल्हा मुख्यालयावर धरणा प्रदर्शन करणे, तिसरा टप्पा बावीस मार्च दोन हजार पंचवीस सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रॅली प्रदर्शन करणे, चौथा टप्पा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी देशव्यापी जलभराव आंदोलन करणे, तर पाचवा टप्पा एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत बंद आंदोलन करण्यात येणार आहे. आज दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी परभणी येथे जिल्हाधिकारी यांना बुद्धिस्ट नेट इंटरनॅशनल नेटवर्क या संघटनेच्या माध्यमातून निवेदन देण्यात आले. या या निवेदनात म्हटले आहे की महाबोधी टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा बौद्ध लोकांच्या विरोधातला ॲक्ट आहे, तो रद्द करण्यात यावा. महाबोधी विहार परिसरात ब्राह्मणी धर्मांचे वैदिक धर्माचा स्रोत मानण्यात येत असल्याने ते थांबविण्यात यावे. महाबोधी महाविहार मूळतः बौद्धांचे वैश्विक धरोहर आहे, त्यामुळे ते स्थळ बौद्ध लोकांना सुपूर्द करण्यात यावे. तसेच महाबोधी महाविहारात ब्राह्मण महंत यांच्या कोटीमध्ये अनेक बौद्ध प्रतिमा, शिलालेख आणि अभिलेख आहेत, ते ए एस आय बोधा संग्रहालय यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावे. त्याचबरोबर महाबोधी महाविहार परिसरात जाणीवपूर्वक होत असलेल्या बौद्धविरोधी कृत्यांना थांबवण्यात यावे. महाबोधी महाविहार परिसरात सम्राट अशोक यांचा महल होता, तो शोधून काढून तो इतिहास जगासमोर मांडण्यात यावा आणि ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून बौद्धच नाहीत तर समस्त नाग भारतीय नागरिकांचा मतांचा अधिकार प्रभावशून्य करण्यात आला आहे, त्यामुळे ई व्ही एम मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्यात यावे या प्रकारच्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष संजय सोनकांबळे, महिला युनिटचे जिल्हाध्यक्ष माननीय सविता खोब्रागडे मॅडम, तसेच जे एस जडे, भारत लांडगे, प्रजावती अंबोरे, सुभाष साडेगावकर, भगवान देवरे, ॲडव्होकेट विनोद लंभोरे, प्रमोद लाटे, वैशाली लाटे, ॲडव्होकेट कांचन बनसोडे, कमल हनवते, बबन भंडारे, सुमित्रा साळवी, प्रज्ञा जडे, डॉक्टर बाळासाहेब लंगोटे, यशवंत घोडके तसेच भारतीय बौद्ध महासभेचे परभणी जिल्हाध्यक्ष अशोक तुकाराम कांबळे, बौद्धाचार्य बाळासाहेब धबाले, छत्रपती लोंढे, सिंधुताई खोपे, सुनीताताई साळवे, लहाडे मॅडम, जनाबाई कांबळे, शिवकन्या शिंदे, खरातताई, डॉक्टर स्नेहल कानकुटे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलन अ, छे सुरूच केलेलं आहे. तर हे आंदोलन बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून पाच टप्प्यामध्ये आहे. हे पहिला टप्पा म्हणून तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. याच्यात मागणी आहे की जे एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ॲक्ट तयार करण्यात आलेला आहे सरकारकडून, तो रद्द करण्यात यावा, कारण त्यामध्ये ब्राह्मणी अ, महंतांना, ब्राह्मणी लोकांना त्या बुद्धविहारावर कब्जा करण्याची संधी त्यात दिलेली आहे आणि बौद्धांकडे तो ताबा आला पाहिजे, याच्यासाठी आमची बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची मागणी आहे. आणि या अनुषंगानं आम्ही या पाच टप्प्यामध्ये आंदोलन करणार आहोत. तर शेवटचा टप्पा हा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जेल भरो आंदोलन करण्यात येईल.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.